चोर नहीं भागूंगा.
ये वीडियो कर.
हाँ, ये देखो, ये क्या है?
हाँ, ए छो- बा- बा- ए वीडियो कर बरोबर.
हाँ,
ए निकाल निकाल के बता.
थैली खोल, थैली खोल,
अरे बताया ना, बताया, देखो गांजा है, ये लो.
पूरा निकाल, नीचे पलटी कर, नीचे पलटी कर, नीचे पलटी कर उसको.
पलटी कर नीचे, नीचे पलटी कर,
और जो जो भी देखो ना, डाल दिया ना, बस दिखाया ना.
नीचे पलटी कर. नहीं नहीं, नीचे पलटी.
अरे अरे दस ही पैकेट है, दो है वो आठ है, मैं बताया ना.
कितना कितना पैकेट है? नीचे पलटी कर, पकड़ पकड़. कि, कितना है? पलटी कर.
अरे बताया ना, क्या झूठ बोलूंगा क्या?
एक गिन गिन गिन, एक एक पैकेट उठा के गिन गिन.
गिनो ना. हाँ गिनो, दस पैकेट है बोल रहा तो.
एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, बारह पैकेट है, बारह.
हाँ लो.
मॅडम, तुमचा एक व्हिडिओ व्हायरल होता सोशल मीडियावर, ज्यामध्ये तुम्ही एक मुलाला पकडलेला आहे जो ड्रग गांजा विकत होता. काय प्रकरण नक्की?
सर, काल आम्ही आहे ना दुपारी दीड दोन वाजता काशीमीरा जनतानगर डोंगरीवरती प्रभाग क्रमांक चार तिथे गेलं होतं. तिथे बाथरूमचं काही सुविधा नव्हतं. महानगरपालिका दुर्लक्ष करायला लागले. चार साडेचार हजार पब्लिक तिथे राहतात आहे, पण त्यांना मेन शौचालय हवं आहे. तर त्या शौचालयाचं दुर्ल म्हणजे दुर्दैवी एकदम असं हानी झालेलं आहे. आणि तिथे चरस गांजे पिणारे जे मुलं आहेत ते जिथे लेडीज लोकं जातात शौचालयासाठी तिथे आतमध्ये घुसून ते लोकं नशा वगैरे करतात. तर खूप दुर्दैवी परस प्रसंग तिथे झालेला आहे. तर तिकडच्या एक आंटीने मला कॉल केला का ताई तुम्ही या, जेवढे नगरसेवक होते सगळ्यांना आम्ही बघितलेलं आहे, कोणी काय केलेलं नाही आहे गरीबसाठी, तुम्ही आवाज उचलता तुम्ही या. तर मला कॉल केल्याने मी तिकडे दोन वाजता गेली होती. तर त्या सगळ्या प्रकरण झाल्यानंतर तिकडनं मी खाली उतरत होती. मोरिया किराणा स्टोअर आहे तिकडनं खाली येत होती. तेव्हा एक बाई एका मुलाला ओरडत होती, तू इकडे का बसलेला आहेस? तर बोलतो तू गांजा विकतो इकडे. काल रात्री एका बाईला आम्ही लोकं असं पोलिसांना सांगून हाकललं इकडनं, ती बो बाई इकडनं घरून खाली करून गेली, आता तू का बसलेला आहे? आमच्या घरात तरुण मुली आहेत, काय उद्याला काय झालं तर कोण जिम्मेदार? तर मी वळून बघितलं तर त्या मुलाकडे असं रुमाल होतं, रुमालामध्ये त्यांनी चार पॅकेट ठेवलं होतं. त्याच्यानंतर मी बघितलं त्याला, तो मला नमस्ते मावशी बोलला. तर मी त्याला ओळखलं नाही कोण आहे काय आहे म्हणून. एकदम नसडी मुलगा आहे, एकदम दाता वगैरे काळे होते. तर बघितलं मी, तर माझ्या भावाने त्याला पकडलं. मी बोलले धर त्याला, तो पळून चाललेला. तर त्याला धरला आणि त्याच्या पुढच्या पॅन्टीच्या अंडरवेलमध्ये त्यांनी एक दहा बारा पॅकेट अजून लपवून ठेवलेलं. ते फुगीरसारखं होतं. मी बोलले त्या ते काढ. मग दुसरा एक अजून मॉमेडियन एक पोरगा होता, त्याने हात घालून ते काढलं. तर त्याच्यामध्ये एक दहा बारा पॅकेट होते च गांजेचे.
तर ते आम्ही बघितलं आणि मग नंतर मी त्याच्या अगोदर हे सगळं बघून एकशे बारावरती कॉल केला. त्याच्या व्यतिरिक्त पर्सनली मी काशीगाव पोलीस स्टेशन सी हायवेला कांबळे साहेब, राजेंद्र कांबळे साहेबांच्या इथे पर्सनली पोलीस स्टेशनच्या नंबरवरती कॉल केला एकशे बाराच्या नंतर. आणि तोगडवार साहेब काशीगावच्या आतमध्ये पण तिथे पण पोलीस स्टेशनला पर्सनली कॉल केला, परंतु पोलीस लोक अर्ध्या तासाने आलं आणि तो मुलगा नशेमध्ये होता आणि तो एकदम झटपट करत होता. त्याने माझा पाय पकडला आणि पाय ओढायचा प्रयत्न केला, मी पडेन म्हणून मी घाबरलं. मग नंतर माझ्या भावामुळे मी वाचले आणि तिकडे मुलं पण होते, त्यांनी पण मला जरा सपोर्ट केला. तर जर ह्या प्रकारे जर चालत असेल, तिकडचे पब्लिक बोलतात इधर तो हमेशा देखते ताई तुम आज ही देख रहे हो, तर माझं हे म्हणणं आहे जर तिकडे पब्लिक सगळेजण बोलतात आहे मग पोलीस का नाही त्यांना धरत आहे? आणि जर धरत असेल तर त्यांना का सोडत आहे? त्यांना सोडायला नाही पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना आतमध्ये टाकायला पाहिजे. तर माझा एकच प्रश्न आहे, गल्लीमध्ये, एरियामध्ये, समाजामध्ये ज्या आई-बापा एक कष्ट करून आपल्या मुलाला पुढे जायचा प्रयत्न, पुढे जाऊ दे असं प्रयत्न करायला लागलेत, मेहनत करतात आहे, आई-बापा जे विधवा बाई आहे भांडी घासते आहे, आपला मुलगा काहीतरी चांगला व्हावा, नोकरीमध्ये लागो, पण असे जर व्यसन जर तिकडे विकत असेल मग कोणाचा मुलगा पुढे जाणार नाही आहे, त्या व्यसनीमध्येच तो बर्बाद होऊन जाणार आहे आणि त्यांचं आयुष्य खराब होऊन जाणार आहे. दुसरं गोष्ट हे, जो मुलगा तो तिकडे विकत होता त्याची आई एक विधवा बाई आहे आणि दोन वर्षा अगोदर ती येडी झाली होती. येडी होऊन त्याचं केस बिसं पूर्ण हे करून ती रोडवरती फिरवते, कोणाला ओळखत नव्हतं. तर असल्या मुलांना जे गांजा विकतात ते लोक टार्गेट टार्गेट करतात, ते अगोदर त्याला व्यसन लावतात, त्याच्यानंतर त्याला विकायला तिकडे बसवतात. तर ह्या गोष्टीवरती पोलीस प्रशासनाने चांगलं लक्ष द्यावं आणि हे पुन्हा होऊ नये आणि कुठल्या मुलाचं घरा घरामध्ये कुठला मुलगा बर्बाद होऊ नये, ते कुठलं तरी चांगलं एक शिक्षण घेऊन तो कुठल्या तरी नोकरी लागायला पाहिजे, हे माझा प्रयत्न आहे.
आतापर्यंत या प्रकरणामध्ये पोलिसने कुठे गुन्हा दाखल केलेला आहे?
गेल्या चार पाच महिन्याच्या अगोदर इथे जे पीकडे कुठे पकडलं होतं, ड्रग्स पकडलं होतं, तेव्हा आपले आमदार प्रताप सरनाईक, खासदार आपले प्रताप सरनाईक ते आले होते. ते आले होते तेव्हा बी एम सीचे अधिकारी पण होते, कित्येक तिथे अधिकारी पण होते आणि गुन्हा दाखल झाले की नाही झाले ते आम्हाला तर माहिती नाही.
या प्रकरणात जर तुम्ही जे मुलाला अटक पकडला होता त्यामध्ये.
नाही नाही ह्या प्रकरण तर नाही झालं, कारण की दोन काल मी तीन जागेमध्ये जरा धावपळ होती माझी, तर माझी तब्येत ठीक नव्हतं, तर मी आता जाणार आहे पोलीस स्टेशनला, तिथे गुन्हा दाखल करणार आहे.